भारत निवडणूक आयोगाच्या अधीनस्थ कार्यरत असलेल्या महाराष्ट्रातील मुख्य निवडणूक अधिकारी कार्यालयातर्फे यंदाच्या वर्धा येथील शहाण्णव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनात वंचितांचे साहित्य आणि लोकशाही या विषयावरील परिसंवाद आयोजित करण्यात आला आहे. याप्रमाणे सलग तिसऱ्या वर्षी मुख्य निवडणूक अधिकारी कार्यालय संमेलनात सहभागी होत आहे, अशी माहिती पत्रकार परिषदेत जिल्हाधिकारी राहुल कर्डिले यांनी दिली.
निवडणुकीबद्दल थोड्याशा जनजागृती करण्याचा प्रयत्न, जेणेकरून लोकांना ती भाषा आपली वाटेल आणि इझिली कनेक्ट होता येईल त्यांना, अशा स्वरूपाने सगळं तिथं आयोजन केलेलं आहे. त्याच्यामध्ये आपल्याकडे जे वंचितांचं साहित्य आणि लोकशाही आहे, माझे माननीय श्रीकांत देशपांडे सर तर आहेतच, दीपकजी आहेत आणि याचे जे वक्ते आहेत याच्यामध्ये सामाजिक कार्यकर्ते बाळकृष्ण रेणके, रजिया सुलताना, इतिहासाचे अभ्यासक मुफीद मुजावर, अंधकल्याण चळवळीचे कार्यकर्ते हर्षद जाधव आणि कवयित्री पारलिंगी कवयित्री दिशा पिंकी शेख यांचा समावेश आहे. आणि हे आपापल्या क्षेत्रातले दिग्गज आहेत आणि ते लोकशाही आणि वंचितांचं साहित्य याच्यावर आपल्या सुरुवातीच्या काही मिनिटांमध्ये आपलं प्रारंभ प्रारंभिक निवेदन करतील, त्यानंतर लोकांमधून प्रश्न घेतील आणि त्याला उत्तरं देतील. ज्यासाठी आपण वेगळ्या कमिटीज बनवलेल्या आहेत, पाच कमिटीज आहेत. त्यामध्ये व्यासपीठ समिती आहे, सभागृह समिती आहे, स्वागत समिती आहे, समाज माध्यम आणि प्रचार प्रसिद्धीची समिती आहे, प्रिंटिंग आणि इन्स्टॉलेशन समिती आहे. त्यासाठी पंधरा नोडल ऑफिसर आपण अपॉइंट केलेले आहेत. याच्यामध्ये प्रत्येक जे आपले माननीय वक्ते येणार आहेत त्यांच्यासोबत आपला प्रत्येक नोडल ऑफिसर असणार आहे. सहा लायझनिंग ऑफिसर आहेत आणि आपले जे जनजागृतीसाठी बी एल ओज आहेत यांची पण आपण अपॉइंट केलेली आहे. तर आपली मोठी शासकीय यंत्रणा याच्यामध्ये फार उत्साहाने काम करते आणि निश्चितच मी आपल्याला इलेक्शन कमिशनलाही असा आश्वस्त करू इच्छितो की आपण संयुक्त हा कार्यक्रम चांगल्या पद्धतीने निश्चित साजरा करू.
या पत्रकार परिषदेला निवडणूक कार्यालयाचे अधिकारी आणि जिल्हा माहिती अधिकारी मंगेश वरकड उपस्थित होते. अश्विन शाह, विदर्भ न्यूज, वर्धा.